आतीश करे भाऊ, आतिश माझा प्रॉब्लेम होतो.
सर, या विक्टीमच्या बाजूने उभे राहणार काय म्हणणं?
पहिल्यांदा येतो.
FIR जो दाखल झालेला आहे तिथपासून अनेक समस्या किंवा त्रुटी त्यातल्या FIRमधल्या या इथल्या सगळ्या वकिलांनी मांडलेल्या आहे. विशेषतः ॲडव्होकेट हरेश सरोदे, रेश्मा भोपी, प्रकाश जगताप, प्रियेश जाधव, आकाश बोईनवाड, AP Pawar, advocate Sanjay Bhojane, हे सगळेच जण इथले वकील मोफत आपल्या सामाजिक जाणीवेमुळे विक्टीमच्या बाजूने उभे आहेत आणि त्यांना जो प्रतिसाद न्यायालयाचा आहे तो अत्यंत निराशाजनक आहे असं मला सर्वात पहिले सांगायला पाहिजे. न्यायालयाला मदत करणारे घटक म्हणून जर वकील पुढे येऊन आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, FIRमधल्या त्रुटी दूर झाल्या पाहिजे हे सांगत असतील तर न्यायालयाने सुद्धा तशाच संवेदनशीलपणे वकिलांचं स्वागत केलं पाहिजे, त्यांचं म्हणणं समजून घेतलं पाहिजे. पण तसं समजून घेतलं जात नाही आहे हे वकिलांचं दुःख आत्ता मला त्यांनी सांगितलं. त्यामुळेच आपण पाहतो की पोलिसांना दबावाखाली कोणीतरी घेतलेलं आहे आणि नेहमी जे बलात्काराच्या किंवा सेक्शुअल ऑफेन्सेसच्या केसेसमध्ये साधारणतः दिसते की जेव्हा आरोप होतो तेव्हा जणू काही शाळेची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. राज्यभर हा विषय चर्चेचा झाल्यामुळे आता राज्य सरकारची प्रतिष्ठा महत्त्वाची झालेली आहे आणि त्या मुलीला न्याय मिळाला नाही तरी चालेल, पण राज्याची प्रतिष्ठा राखली गेली पाहिजे, राज्य सरकारची प्रतिष्ठा राखली गेली पाहिजे. अशा पद्धतीने पोलिसांची कार्यपद्धती बदलताना दिसत आहे. Maharashtra तल्या जनतेला हे माहिती झालं पाहिजे की सगळीकडे अत्यंत दुःख व्यक्त केलं जात आहे, पण इथे कोर्टामधलं चित्र वेगळं आहे. पोलिसांची जी कारवाई आहे किंवा कार्यवाही आहे ती अत्यंत चुकीच्या आणि राजकीय हेतुप्रेरित किंवा दबावाखाली होत आहे असं मला स्पष्टपणे सांगायचं आहे. त्यामुळेच आपण पाहतो की सेक्शन 6 पॉक्सोचं लावणं आवश्यक होतं, ते लावलं नाही. या सगळ्या वकिलांच्या टीमनी दबाव आणल्यानंतर, न्यायालयामध्ये मागणी केल्यानंतर सेक्शन 6 आता लावण्यात आलेलं आहे. सेक्शन 9 लावलं पाहिजे पॉक्सोमधलं, हे सुद्धा त्यांचं म्हणणं आहे, कारण की कस्टोडियल म्हणजे एका शाळेच्या ताब्यात असलेल्या मुलीवर अत्याचार झालेला आहे आणि हा अत्याचार अत्यंत वाईट प्रकारचा आहे. पोलिसांनी जो FIR लिहून घेतलेला आहे तिथे मुलगी क्रोनॉलॉजी सांगत होती असं तिची आई सांगते, परंतु बऱ्याचशा गोष्टी मुद्दाम गाळण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे Maharashtra मधली जनता जरी प्रक्षुब्ध झाली असेल आणि बंद पुकारलेला जो आहे तो रद्द झाला असेल तरी पण लोकांच्या मनात ही भावना आहे की मुलींना न्याय मिळाला पाहिजे आणि तसं जर चित्र इथे कोर्टामध्ये नसेल तर ते वाईट वाटण्यासारखी ती परिस्थिती आहे असं मला वाटतं.
हजर केलं होतं, युक्तिवाद झाला आणि काय कोर्टात कारवाई झाली?
कोर्टामध्ये MCR झालेला आहे आरोपीला आणि त्याच्यामध्ये 3 आरोपी त्यांना पाहिजेत. मुख्याध्यापिका, संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी त्यांना पाहिजे असलेले आरोपी आहेत. त्यांना त्यांनी आरोपी बनवले आणि सेक्शन ॲड केलेले आहे, कलम 6 आणि 21 नुसार. कलम 6 मागच्या FIR मध्ये लावला नव्हता, तो ॲड ऑन केलेला आहे. आमची पण तीच मागणी होती की सेक्शन 6 हे लावलं नव्हतं, परंतु ते आता पोक्सो ॲक्टनुसार ते सेक्शन 6 लावलेलं आहे.
पोलीस कोठडीची मागणी केली होती का तुम्ही?
पोलीस कस्टडी आम्ही मागणी केली होती, परंतु त्यांनी रिपोर्टच पोलिसांनी MCR आणलेला होता.
सर, सेक्शन 6 का महत्व काय है?
त्यामध्ये पनिशमेंट दिलेली आहे त्यांनी 20 वर्ष किंवा जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट पनिशमेंट आहे.
न्यायालयीन कोठडी किती दिवसाची आहे?
14 दिवसाची न्यायालयीन कोठडी किया है कोर्ट ने और कोर्ट ने MCR KIA है एक्यूज को. मैं ओरिजिनल कंप्लेंट से इंटरवेयर एप्लीकेशन फाइल किया था और 3 एक्यूज उनको चाहिए, स्कूल के टीचर म्हणजे मीन्स प्रिंसिपल, सेक्रेटरी और प्रेसिडेंट, उनके जो स्कूल के अध्यक्ष है.
कुछ कलम बढ़ाए गए इसमें
सेक्शन 6 बढ़ा है पोक्सो एक्ट में, सेक्शन 6 और 10 और 21 ये सेक्शन बढ़ा है.
क्या महत्व है इन दो सेक्शन बढ़ाए?
इसमें पनिशमेंट है. हम लोग की भी यही मांग थी कि सेक्शन 6 लगाओ और ये पुलिस ने किया है, सेक्शन 6 बढ़ाया है.
स्कूल के लोगों की गिरफ्तारी की मांग की है आपने जो
यस, पुलिस के स्कूल के लोगों के गिरफ्तारी की मांग की है.
कौन कौन से आरोपी है सर?
आरोपी का नाम मैं डिस्क्लोज नहीं कर सकता, रिमांड रिपोर्ट में है.
सर, मराठी मराठी.